तर शेगावहून विठ्ठल भेटीला निघालेल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं 33 दिवसांच्या प्रवासानंतर सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. पालखीच्या स्वागतासाठी दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे, कासेगाव या परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. दरम्यान लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने पालखीचं स्वागतही केलं. पालखी मार्गावर गावागावात रांगोळ्या, पायघड्या घालून स्वागत केलं गेलं. उद्यापासून 2 दिवस सोलापूर शहरामध्ये गजानन महाराज यांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. वारकरी, पताकाधारी, टाळकरी, स्वयंसेवकांसोबतच भक्तांच्या सुरक्षेचा पोलिसांनी आता प्राधान्य दिलं.
गणगणात बोटेच्या नादात गजानन महाराजांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यात जे आहे ते आगमन झालेलं आहे. आपण या दृश्याच्या माध्यमातून बघितलं गेलं तर गजानन महाराजांचा पालखी सोहळा जो आहे तो सोलापूर जिल्ह्यामध्ये त्याचं आगमन झालेलं आहे. खर तर शेगावहून निघालेल्या गजानन महाराजांच्या पालखीला आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येते आणि शिस्तबद्ध म्हणून गजानन महाराजांच्या या पालखीकडे बघितले जाते. आणि ही पालखी सोहळा जो आहे तो सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आहे त्याचं आगमन जे आहे ते झालेलं आहे. खर तर विठुरामाचा गजर करीत जे आहे ते हे सर्व गजानन महाराजांचे पालखी सोहळ्यात असलेले सर्व वारकरी आहेत ते हातामध्ये पताका घेऊन जे आहे ते विठुरामाचा गजर करीत जे आहे ते पंढरपूरच्या दिशेने जात असतात. खर तर आपण जर बघितलं गेलं तर गंगेवाडी, कासेगाव आणि उळे गावाच्या हद्दीमध्ये जे आहे ते आता आगमन झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. टाळ मृदुंगांच्या नादात वारकरी जे आहेत ते तल्लीन होऊन पंढरपूरच्या दिशेने जातानाचं चित्र आपल्याला दिसून येते. खर तर आपण बघितलं गेलं तर शेगावहून निघालेल्या या गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यात मोठ्या भक्तिमय वातावरणात जे आहे ते स्वागत करण्यात येते. टाळ मृदुंगांचा जय जयकार करीत हे वारकरी जे आहेत ते सोलापूर जिल्ह्यामध्ये पदार्पण करतायत. आणि आपण जर बघितलं गेलं तर सोलापुरातील उळे गावामध्ये जे आहे ते या पालखीचा मुक्काम जो आहे तो आज असणार आहे. आणि उद्या जे आहे ते सोलापूर शहरामध्ये या गजानन महाराजांच्या पालखीचं आगमन होणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ना विविध प्रशासकीय अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडून देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते स्वागत केलं जाते. आणि या गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी जे आहे ते या दक्षिण सोलापूर तालुक्यातील जे ग्रामस्थ आहेत, वारकरी आहेत, त्यांचं दर्शन घेण्यासाठी जे आहे ते या ठिकाणी येत असल्याचं चित्र दिसतंय. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.